नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर चला, ह्या कस्टमरची कहाणी ऐकून घ्या. तब्येतीनं हाय खूप आणि मटेरियल आहेत छोटे छोटे. तर सहा ड्रेस मी आज कटिंग करणार आहे. हे बघा, हे सगळे ड्रेस माझ्या संगतीला घेतलेत आणि दोन अस्तरचा आहे, एक चार बिना अस्तरचे आहेत, ह्या चार पाच पटियाला आहे आणि एक पॅन्ट ट्राउझर आहे. तर ह्या कस्टमरची एवढी म्हणजे खराब केलेत का नाही दुसऱ्या टेलरने. त्या टेलरला एवढी शिव्या देत होती का नाही, म्हणजे कोण लेडीज टेलरच आहे, त्यांनी केलेलं आणि माझ्याबद्दल हिला माहीत नव्हतं. ठीक आहे, तर चला, मी एक एक करून हे सर्व ड्रेस मटेरियल कटिंग करून घेते, कारण खूप तब्येत आहे आणि छोटे छोटे होते. मटेरियल आहे बरोबर, पण बसत नाहीत, कारण तब्येत असल्यामुळे ना, हेवी माप असल्यामुळे काही नाही, ड्रेस बसेना. म्हणून मी काय केलं, सगळे मटेरियल असे कटिंग करून घेतलेले आहेत साहित्यचा आणि शिवण्यासाठी पण घेतलेलं आहे. पण ह्या कस्टमरची का नाही आज ऐकून घ्या. हे बघा, हे पटियाला वगैरे मी सुरुवात करत आहे. बॉटम असे बनवलेत. अजून पण कॅनव्हास मागवून घेतलेलं आहे मी, कारण खूप लागतं आणि रुंदीला घेतलेला आहे 3 इंचाचा. चला, मी तुम्हाला सांगते, कस्टमर इतकं चिडलेलं, इतकं शिव्या देत होतं. एक दिवस पहिला मटेरियल टाकाय आली छायाताईला घेऊन आणि छायाताई म्हणजे तुम्हाला माहीतच आहे. आणि त्या दिवशी सात आठ बायका होत्या बरं का, सात आठपेक्षा जास्तच होत्या ह्यांच्या आधी, <clears throat> ह्या कस्टमरच्या आधी मापं देत होती आणि कस्टमर आलेले, त्यांचं मी घेत होती शिलाईची मापं आणि त्यात ही आली आणि टाकून गेली. ठीक आहे, तर मागच्या वेळी आली एवढी घरापुढं तीन तीन चार वेळा आली आणि नुसतं शिव्या देत होती, नुसती शिव्या. कारण तिला हो का, ह्यो ड्रेस मी सगळ्याच्या आधी, सात ड्रेस झाले तिचे टोटल, ह्यो सगळ्याच्या आधी शिवलेला आहे. एवढी शिव्या देत होती, मला राग येत होता, बाई ही माझ्या दरवाजात काय येऊन त्या बाईला दुसऱ्याला शिव्या देते. तर हिचं पण चुकत नव्हतं ना, कारण एवढे महागातले ड्रेस आणत होते आणि बिचारीचे खराब केलं. म्हणत होती, मैं इतनी भी मोटी नहीं हूँ, मेरा इधर इतना गला लटका दिया, ऐसे कर दिया मॅडम. त्याच्या तोंडावर फेकून आली म्हटली, त्याच्या तोंडावर शिवलेलं ड्रेस टाकून आली, मी नाही घातलं. आणि हे का ही कसं शिवलं आहे, खरंच लय बेकार शिवलेलं बरं का. आणि पैशासाठी असं पण करायचं नाही. हे का, ही तिचंच पॅन्ट ट्राउझर वगैरे आहेत परत मी शिवलेले. एवढ्या पैशासाठी पण हाय हाय करून एखाद्याचं ड्रेस साडी का नाही म्हणजे ती आपल्याला एवढं म्हणजे वेळ भेटत नाही मिस्टरांना, त्यातनं साडी आणतेत, ब्लाऊज शिवण्यासाठी टाकतेत, बाई चांगलं शिवतेल आणि त्याचा फायदा घेऊन असं केलं का नाही, माणसाला खूप हे होतो, म्हणजे आतून खूप राग येतो. तसंच हे कस्टमर खूप रागवलेलं बाई कुणापाशी. मग छायाताईंनी सांगितलं असेल की आमची भाषाची खूप छान शिवते, तर तिला घेऊन आलेले. मग मी म्हटलं ठीक आहे. तिनं अंगाचा माप दिला, मी तिला शिवलं बरं का. शिवायच्या आधी तिला सांगितलं की भाई, तिचं मटेरियल खूप छोटं होतं. मी तिला म्हटलं की तुझं मटेरियल छोटं आहे, बाजू बसल तेवढी. बाजू मला म्हणली मोठीच पाहिजे, मी एवढीच घालते. तर मी म्हटलं मी माझे कपडे कापून नाही लावणार, म्हटलं जेवढं होईल ते तुला सांगेन. तर म्हणली ठीक आहे. आणि जेव्हा हिचं मी कटिंग करण्यासाठी घेतलं, एवढी प्रत्येक वेळी आली बरं का, लय शिव्या देत होती तिला. छायाताईला मी कॉल करून सांगितलं, बाई म्हटलं इडी विडी आहे का काय, माझ्या घरापुढे येऊन शिव्या देते. तर म्हणली ताई, म्हणली त्याच्या ड्रेस हो खरंच खराब लय केलेत म्हणून चिडली असेल. मग त्यानंतर मी तिला कॉल केला आणि म्हटलं बाजू तुझी बसत आहे 12.5 शिवून. तर म्हटली इथून तिथून कपडा नाही का? मी म्हटलं नाही बाई, म्हटलं मी एक एक इंच अर्धा अर्धा इंचानं तुझं जपून जपून वापरायला लागली, म्हणजे कटिंग करते. तर चला मी सगळे ड्रेस तुम्हाला दाखवत दाखवत ही कहाणी सांगते कस्टमरची. तर ती तब्येतीनं असल्यामुळे मी तिला सांगितलं की बसत नाही, तर ती म्हणली ठीक आहे बना दो, बना दो. मी बनवलं बरं का, बनवलं आली आणि तिला म्हणजे त्या दुसऱ्या टेलरचं डोक्यातच बसलेलं आणि तिचं बाळ एक रडत होतं, एवढी शिव्या देत होती, एवढी शिव्या देत होती. त्यात बारकं ती माझ्या बाजूचं बघितलं का 12.5, हे पहिला ड्रेस ठीक आहे, तुम्ही बघत राहा. एक हे पहिला, अजून हातशिलाई वगैरे काय केली नाहीत, आता शिवून कंप्लीट केलेलं आहे, लग्नाला जायचं आहे. आणि तुम्हाला कहाणी सांगते हिची. आणि पर काय झालं की तिनं हे केलं, फोनवर बघितलं केलं आणि हित फोनवर म्हणजे ऐकलं आणि हिथून घातलं. तर म्हणली यार मुझे जमा नाही, हात नुसतं वरनं, ड्रेस नव्हता घातला. ती तिला म्हणजे चिडच आली की मी म्हणलं माझं कपडे काढून मी लावू का, म्हटलं बाई तुला फोन केला होता, माझी चूक आहे का? आपकी गलती नहीं है, कपड़े की गलती है, क्या करूँ मुझे जमा नहीं. और 10 20 10 9 9 10 हुआ ना तो भी मैं आऊँगी और वापस करूँगी. मी म्हटलं बिंदास ये. आणि मला माहीत होतं असं होणारच नाही. आणि ते का शोल्डरपासून जॉईंट आहे, म्हणजे डबल पार्टमध्ये बाजू बनलेली आहे, कारण का आपल्याला तिला मोठ्याच बाजू पाहिजेत आणि डिझाईन पण छान झाले आहे, बाजूमध्ये काही प्रॉब्लेम नाही. तर हा दुसरा आहे. दुसऱ्यामध्ये काय केलं आहे मी की कपडा घेतला, हे पानगळा केला आहे, बाजूमध्ये मी हे लावलेला आहे. कपडा वाचला होता का नाही त्याला कटिंग करून असं पायपिंग करून दुसरा म्हणजे वाढवला, तर खूप सुंदर बसलाय. ठीक आहे. तर गुलाबी ड्रेस पहिल्यांदा शिवला ना तेव्हा तिला मी घालून पण बघितला नाही ना, आरडाओरडी पोरगं पाहून आणि चिडलेली हो म्हणून तिला उन्हात ताप होत असेल, माघारी गेली. आणि तिच्या मी चेहऱ्याला म्हणलं बाई मी छायाताईला फोन करून सांगितलं, म्हणलं हे बाईला परत नको म्हणलं, लई शिव्या देती, कोण तिला बिघडवलंय म्हणलं ड्रेस, ती माझ्या दरवाज्यात येऊन म्हणलं शिव्या देते. शेजारच्या बायका वगैरे काय म्हणतेली की ही पण अशीच आहे का काय? ही भांडणं किती करती बाई म्हणतेली, माझ्या दरवाजात येऊन किती भांडणं करते. तर म्हणली, ताई, काय नाही. तर हे हो का, दुसरा झाला, हा तिसरा. ह्या व्ही व्ही गळा काढला आहे आणि बिना शोल्डर, बिना बाजूचा, कारण बसत नव्हता म्हणून ती म्हणली, असं मी कर आणि मग ह्यो पण खूप छान बसला आहे. ठीक आहे. तर फोन परत काय झालं, घरी गेली आणि मी ठरवलं होतं बरं का, हिचं ड्रेस कधी शिवणार नाही मी आणि नाही ब्लाऊज घेणार आणि माझ्या दरवाजात दुसऱ्याला शिव्या दिलं मला आवडत नाही. तर घरी गेली, घालून गेली ड्रेस कुठं कॅन्टीनमध्ये, एवढी सगळ्यांनी तारीफ केली ना. माघारी आली आणि फोन मला, "Thank you, thank you, thank you so much." मी म्हटलं, बाई, मी ओळखलं तिचा फोन नंबर. मी हॅलो म्हटलं आणि "पहचान नहीं क्या ताई?" तर मी म्हटलं, कोण? तर म्हणते, बळणं. तर म्हणते, मी ड्रेस शिवलेलं, त्याच्याबद्दल खूप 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 आभार आहे म्हटली. कॅन्टीनमध्ये पण खूप तारीफ करत होते, तू खूप छान ड्रेस शिवला आहेस. तर म्हटलं, अच्छा, ठीक आहे, मैं बता रही हूँ, सुन ही नहीं रहे थे. म्हटलं, तू ऐकतच नाहीस. म्हटलं, दुसऱ्या टेलर बरोबर मला कम्पेअर करू नकोस. आता घेतला आहे चौथा. ठीक आहे, बघत राहा. गोलगळा आहे, खूप छान बसला आहे हा पण. तर म्हटली, नाही नाही, मैं उसी को बोल रही थी, आपको कुछ नहीं. मी म्हटलं, मला बोलून पण चालणार नाही, कारण माझी चूकच नाही कशात. म्हटलं, दुसऱ्याला माझ्या दरवाजात शिव्या देऊ नकोस. तर मी क्या करू यार, मेरा बहुत महंगा महंगा सूट खराब कर दिया. तोंडावर फेकून आली वाटतं टेलरच्या त्या. पण बायकांनी पण असं करून एखाद्यानं पैसे लावून आणलेलं आहे, त्याचं हे पण करून माहिती आहे का. हा बघा, पाचवा ड्रेस आणि सहावा घेऊन गेलेले आहे ती. सात ड्रेस असे टोटल शिवले आहेत. एक ब्लाऊज शिवला आहे, साडीला पिकोफॉल केला आहे. लग्नात गेली बिचारी, एवढी आनंद आहे ना माझ्याबद्दल खूप. तर मी शिवायचं नाही ठरवलं होतं आणि मी घेत नव्हती. फोनवर म्हणत होती, ये नाही मी तरी पण दरवाजात म्हणली, आजपासून तुझ्यापाशीच मी टाकणार म्हणली ब्लाऊज, साडी, माझं काय असेल ती. इतकं छान बसलं आहे ना, माझी तारीफ होत होती. म्हटली, माझ्या माप कुणालाच एवढं जमत नाही, तुला खूप छान जमलं आहे. तर हे बघा, फ्रीलवाली बाजू घेतली करून तिने, कारण मोठी बाजू बसत नव्हती. तर फ्रीलवालं बसव. तर मी म्हटलं, ठीक आहे. मग फ्रीलवालं असं केलं आहे. तर फ्रील नाही आवडली, तर म्हणली, नेट काढून लावून घेते. मी म्हटलं, ठीक आहे, तुझी मर्जी. तर आता गेली लग्नात. लग्नात घातलाय, सगळ्यांनी तारीफ केली. तिथनं फोन येतोय, माझ्यासाठी जागा ठेव, इथं खूप तारीफ होत आहे आणि तू ब्लाऊज वगैरे शिवलाय, ड्रेस वगैरे शिवलाय, खूप छान बसलेत आणि मी किती घेऊन येऊ घरनं, किती ड्रेस? म्हटलं, तू घालतेस, तू घेऊन ये. हा दुसऱ्याचा ड्रेस आहे. ठीक आहे. कॉम्बो ड्रेस खूप शिवून घेणार आहेत साऊथचे, त्यांचा ड्रेस आहे. पानगळा हे पण पोस्टिंगला चाललेत. मागचा आहे गोल, पुढचा आहे पान आणि पायपिंग केलेली आहे पायजम्याची. ठीक आहे. तर तिचा फोन येत आहे आता. काल पण केला होता मला. म्हणती, बहुत तारीफ हो रही है, मैं आपके अलावा कहीं नहीं सिलवाऊंगी, घर पे भी नहीं सिलवाऊंगी. म्हटलं, बाई ये, म्हटलं, माझ्या डोक्यावर सगळं टाक. आणि हा पटियाला बघा, तिचा शिवलेला आहे. आता गुलाबी नाही, व्ही आकाराचा मटेरियल ड्रेस, त्याच्यावरचा हा पटियाला आहे. तर हा बघा, 3.5 मीटर कपडा आलेला, म्हणजे अस्तरचा आणि कपडा आणि पॅन्टीला दिला होता. त्याच्यात ना ड्रेस बसला तर पॅन्ट बसत नव्हती आणि ती एकतर हेवी आहे. म्हटलं चल बाई, 3.5 आलं आहे ना, तू पॅन्टच बनवून घे आणि वरच्याला दुसरा अस्तर लाव. हे ही टेरिकोट म्हटलं गरम होईल तुला. तर म्हटली ठीक आहे, जशी तुझी इच्छा मॅडम. तर 2 मीटर अस्तर आणून त्याच्या टॉपला यूज केलं आणि 3.5 मीटरची पटियाला शिवले. तर हा बघा, जी शोल्डरपासून जोड आहे म्हणत होती ना, त्याच्यावरची पॅन्ट आहे ही. आणि ही पण छान, इतकी आवडती ना पटियाला, इतका गजब म्हणते ना. आपके पटियाला, आपके सूट, आपके जो ब्लाउज बैठते ना मॅडम, बहुत मैं खुश हो जाती हूँ. म्हटलं बाई, म्हणूनच शिव्या देत होती शिवड म्हटलं दुसऱ्याला माझ्या दरवाजात. म्हणते मेरा बिगडा दिया, मैं क्या कर सकती हूँ. तर हे बघा, ही ही तिचंच आहे. कलर एकच दिसते. हा पण पटियालाच आहे. ह्याला पण दुसरी डिझाईन टाकलेली आहे. सर्वात म्हणजे पाच आहेत ना, पाचीवर वेगवेगळे डिझाईन टाकलेले आहेत. त्यात कुठं मंदिरात गेली वाटतं, तिथं घालण्यासाठी काय ड्रेस घेऊन गेली. दोन ओढणे आहेत, पिको केले. ठीक आहे. तर आता हा ड्रेस, ही दुसऱ्याचा ड्रेस नाही, ब्लाऊज आहे. हा पण दुसऱ्याच्या कस्टमरचा शिवलेला आहे, फ्रीलवालं, हातावर फ्रील आहे. आणि ह्यो इतका छान बसला आहे, ती पण लय आनंद झाले बरं का. ती अंगाचाच माप घेऊन शिवल्याला. ती पण म्हणते मॅडम, मैं घर जा रही हूँ, घर से लेके आऊँगी, मेरा सिल देना, आप परफेक्ट ही सिलते हो. तर ही म्हणजे आता ब्लाऊज दाखवलेले. तर चला, आता येणार आहे महाराणी. किती काय घेऊन येते काय माहीत. आरडाओरडी खूप करते दुसऱ्यावर पण म्हणते. हे बघा, हे पण दुसरा आलेला आहे. हे पण इमर्जन्सी द्यायचा आहे. तो इमर्जन्सी देणारच माझ्यापाशी इथं ठेवते, बाकीचे साईडला ठेवते. कारण चला, आता व्हिडिओ कसा वाटला? कारण काय काय माणसं पैशासाठी का नाही एखाद्याचं ड्रेस म्हणा, ब्लाऊज म्हणा, साडी म्हणा खराब करून देतात, म्हणून तापून जातात माणसं. मग असे बोलतेत, काय करणार माणूस सांगा बरं? वेळ मिळत नाही त्यातनं आणि त्यात पैशासाठी एवढं पण हाय हाय करून की एखाद्याचं खराब करावं, हे एक बरोबर का नाही? तर माझं आजपर्यंत कधीही असं झालेलं नाही, पण काय करायचं आता. चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की.